नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, 2 दिवस माझे व्हिडिओ नाही आले, मी प्रवासात होते, त्यामुळं सगळ्यांनी जी माझी आठवण काढली किंवा सगळ्यांना जे मला मेसेज येत होते त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर मी माघारी आलेली आहे, कामाला आपल्या सुरुवात झालेली आहे. तर मस्त पहा, सारिका लाईफस्टाईलला छोटासा व्हिडिओ करते, त्यात बाकीची सगळी तुम्हाला मी माहिती देते की मी काय कुठं गेले होते, काय केले होते या संदर्भात. तर चला, आज घेऊन आले मी तुमच्यासाठी पितृदोषावर व्हिडिओ की काल मी त्र्यंबकेश्वरला गेले होते आणि त्यातनं माझ्या डोक्यात पितृदोषाचा व्हिडिओ आला आज, त्यामुळे मी तो करत आहे. पण त्याआधी रथसप्तमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी आणि एक माझ्या बिल्लूसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याला 2 दिवस मम्मा भेटली नाही, त्याच्यामुळं तो आज मला आता सोडणार नाही दिवसभर. तर आपण असाच व्हिडिओ बघूया, बिल्लू पण बघा आणि व्हिडिओ पण बघा. तर आज आपण बघणार आहोत की पितृदोषावर करायचे उपाय. पितृदोष कसा आपण ओळखायचा असतो? आपले पित्र खुश नसतात त्यावेळी त्या घराला पितृदोष लागतो. म्हणजे काय होतं तर घरातल्या मुलांची लग्न होत नाहीत, घरात सतत वाद राहतात, घरात मोठे मोठे बिझनेसमध्ये लॉस होतात, अचानक नोकरी जाणे किंवा विवाह न ठरणे, विवाह ठरला तर मुलं न होणे, ठरला तरी डिवोर्सची संख्या जास्त असणे, एखाद्या घरातल्या स्त्रीचे ॲबॉर्शन जास्त प्रमाणात होणे, या सगळ्या गोष्टीला स्वतःचं घर न होणे, गाडी न होणे, प्रत्येक कामात अडथळे, प्रत्येक कामात अडथळे असं होणे, यावेळी आपण समजून जायचं आहे की आपल्याला पितृदोष आहे. तर आजकालच्या पिढीमध्ये किंवा नवीन फॅशन आहे की पितरांचे फोटोज लावू नये म्हणून कोणत्याही शास्त्रात हे सांगितलं नाही आहे. सदैव त्यांना लक्षात ठेवावं आणि सदैव त्यांचा फोटो एक पिढीनं फोटो लावावा. म्हणजे आपण आपल्या सासू सासऱ्यांचा लावला तर म्हणजे त्यावेळी आपला ज्यावेळी लावायची वेळ येईल त्यावेळी मुलांनी आपल्या सासू सासऱ्यांचा काढावा. पण एक पिढीचे फोटो हे कायम आपल्या घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून पितरांचे फोटो असलेच पाहिजेत. पण आता नवीन निघालंय काय, कपाटात ठेवतात काय ठेवतात त्याला माझ्याकडे उत्तर नाही. पण हे सगळं जर होत असेल तर पितृशांती केल्याशिवाय किंवा उपाय केल्याशिवाय त्याला नाही. एक तर पितृशांती त्र्यंबकेश्वरमध्ये होते, तिथं आपल्याकडनं आपल्या पूर्ण मागच्या ह्याच्यातले जे काही असतील त्यांच्या आत्म्याला शांती दिली जाते, पिंड पाडले जातात, सगळं होतं. पण आपण ओळखायचं कसं ह्याचं तर मी तुम्हाला सांगितलं आहे. पण घरातल्या घरात आपल्याला काय करता येईल तेव्हा मुलं, कर्ज, भांडण, घरात कुणाचंच न पटणं, सर्वसाधारणपणे मुलगा आणि वडिलांचं न पटणं, प्रगतीच न होणं, हे सगळं होतं. या आपल्या चुका असतात, आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळालेले नसतात.
तर पितरांच्या आशीर्वादासाठी काय उपाय केला पाहिजे? तर सगळ्यात पहिल्यांदा ज्यांना पटत पितरांचे टाक करू नयेत, पण पितरांचे फोटो जरूर असावेत. आपले आई वडील, आजी आजोबांचे नाही, पण आई वडील जर आपले असतील तर त्यांचे फोटो हे जरूर असावेत. एका पिढीचे फोटो ठेवावेत, बाकीच्या पिढीचे फोटो विसर्जन करावे, याच मताची मी पण आहे. तर एका पिढीचे फोटो ठेवून रोजच्या रोज त्यांना त्यांची फोटो पुसणे, गंध लावणे, जी काही तुम्हाला जमेल ती सेवा तुम्ही त्यांची रोजच्या रोज फोटोची केलीच पाहिजे. हे माझ्या घरात सुद्धा कायमस्वरूपी चालू असतं, त्यामुळं मी हेच सांगेल. आता ज्यांना नाही फोटो आवडत आहेत त्यांनी विषय सोडून द्या, पण ही सेवा त्यांनी केली पाहिजे. रोजच्या घरातलं थोडं तरी अन्न कावळ्यासाठी काढून ठेवलंच पाहिजे. म्हणजे छोटीशी चपाती करा, चतकोर करा, पण जे काही खाताय ते अन्न कावळ्याला टाकत जा, म्हणजे ते त्यांच्यापर्यंत पोचतं. दान करणं या गोष्टीसुद्धा सतत जर आपण करत राहिलं तर ते पितरांपर्यंत परमेश्वर पोचवत असतो, त्यामुळे पितृदोष कमी होतो. आता पितृदोषावर सगळ्यात रामबाण उपाय हा आहे की तुम्ही पितृशांत करून घ्या, जर तुमच्या घरात या सगळे गोंधळ होत असतील तर. पण आता तोवर खर्च असतो प्रत्येक गोष्टीला, लगेच जमत नाही. तर पितृशांती करता येत नाही आहे, पण हे सगळं तुम्हाला माहिती आहे किंवा तुम्हाला कधीतरी कोणी सांगितलं आहे की तुझ्या पत्रिकेत पितृदोष आहे किंवा तुमच्या घराला पितृदोष लागला आहे, त्यावेळी काय करावं? अजिबात न थांबता सुरुवात करा शनिवारपासनं. थोडंसं दूध घ्या, ग्लासभर असं दूध घ्या. तर इथं दुधाला आपल्याला चिंगूसपणा करून उपयोग नाही आहे, त्यामुळं ग्लासभर दूध घ्या आणि त्यामध्ये काळे तीळ घाला. दूध तापवलेलं नसावं. शनिवारच्या दिवशी पहिल्यांदा महादेवांना जा आणि महादेवांना ते अर्पण करा. अर्ध त्याच्यातलं दूध महादेवांना अर्पण, पाणी घाला, ते दूध घाला, तुपाचा दिवा लावा, बेल वाहा, त्यांना नमस्कार करा आणि सांगा की माझ्यावर जे पितृदोष आहेत हे संपूर्णपणे नष्ट व्हावेत आणि पितरांची कृपा माझ्यावर होऊन माझा वंश वाढावा, माझ्यावरचं कर्ज कमी व्हावं, माझ्या मुलांचे लग्न ठरावे, त्यांना नोकरी लागावी, घराची भरभराट व्हावी, या सगळ्या गोष्टी या महादेवापाशी बोलणे आणि त्यातलं जे अर्ध दूध राहिलं असेल ते पिंपळाच्या झाडाला घालणे. दुसरं कोणत्याही झाडाला ते दूध घालून उपयोग नाही. त्यामुळं जे इथं जिथं हे सगळं अवेलेबल असेल त्यांनीच फक्त उपाय करा. बाकीच्यांनी आमच्या इथं नाही आहे मग काय करू असे मेसेज करू नका, तर मग ते तुम्ही करू नका. ज्यांच्याकडे आहे अवेलेबल त्या सगळ्यांनी हे उपाय जरूर जरूर करावा. त्याचप्रमाणे ज्यावेळी आपण महादेवाच्या देवळात आणि ह्यांच्यापाशी बसतो, पिंपळाच्या झाडाला पाणी घालू, तिथं दोन्ही ठिकाणी क्षमा याचना करायची आहे आपल्या पितरांची. हे तुमचे वंश कोण, आता कुलकर्णी वंशज असं माझं झालं, तसं तुमचे जे वंशज आहेत त्यांचं नाव घ्यावं आणि सांगावं की माझ्याकडनं ज्या चुका झाल्या आहेत ते मला लहान समजून पोटात घ्या आणि आपल्या कुलावर, आपल्या घराण्यावर हा तुमचा भरभरून आशीर्वाद राहू दे.
त्यासाठी मला माझ्याकडनं काय चुकत असेल ते तुम्ही मला स्वप्नात येऊन सांगा. अगर मला कळू द्या की माझ्याकडनं तुमच्यासाठी काय चूक झाली म्हणून माझ्या या घराला हे सगळं भोगावं लागत आहे. अशी क्षमा याचना पिंपळाच्या झाडाखाली पण आणि महादेवाच्या देवळात पण करावी. त्यावेळी पितृदोष कमी व्हायला अत्यंत मदत होते. पितृदोष कमी हा फक्त पितृशांतीनीच होतो, त्रिपंडी शांती ज्या होतात त्यानंच होतो, पण त्याच्या आधी हे घरात करायचा हा छोटासा उपाय आहे. दुसरी गोष्ट, पित्रांवर गॉसिप करणे. म्हणजे तुमची सासू मरून गेले पण तुम्ही आता त्या सासू, बाई माझी सासू असली होती, बाई माझी सासू तसली होती, खूप घाणेरडी होती, सासरा असा होता, दीर असा होता, ह्या गॉसिप नको आहेत. तर हे जर तुम्ही कमी केलं, पित्रांबद्दल, कोणत्याही पित्रांबद्दल कधीही वाईट बोलू नये. तुम्ही आयुष्यभर त्यांना त्रास दिला, त्यांनी तुम्हाला त्रास दिला, जे झालं, मानवजन्म संपला, सगळं संपलं. त्यामुळं गेलेल्या माणसांचं गॉसिप करत बसू नये, पित्रांचं गॉसिप करत बसू नये. तिथं फार मोठा दोष लागू होतो. पित्रांना सगळं कळत असतं की आपण काय केलं या घरासाठी आणि ही आपल्याला काय करता येते. गेलेल्या माणसाबद्दल खरं बोलायचं टाकून खोटं जास्त जण बोलत असतात. त्यामुळे या गोष्टी जर टाळल्या तर इथंसुद्धा 20 ते 25% तुमचा दोष कमी होऊन तुमची कामं सुरू व्हायला मदत होईल. तर हा होता आपल्या घरातला पितृदोष कमी होण्यासाठीचा एक छानसा उपाय. कसा वाटला हे व्हिडिओमध्ये जरूर सांगा. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलचा पण व्हिडिओ बघा. म्हणजे बाकी मला जे प्रवासात काय वाटलं काय नाही किंवा काय करायचं आहे आपल्याला अजून पुढं हे तुम्हाला मी तिथं सांगते. तर अजून कोणी राशीचं, माझं 2-3 दिवसाचं काम पेंडिंग आहे, खूप खूप सॉरी. मी थोड्या वेळातच लगेच बघायला सुरुवात करते. आत्ताशी वाजले आहेत 8:15, पण मी व्हिडिओला बसलेली आहे. थोड्या वेळात एक थोडंसं आवरलं की सुरुवात करते. कालपासून ज्यांचं काही राहिलं आहे, साड्या, महत्त्वाच्या साड्या आहेत, त्या साड्या सगळ्या संपल्याशिवाय, त्या लोकांनी ॲड्रेस दिल्याशिवाय मी पुढचा लाईव्ह घेऊ शकत नाही. आणि पुढचा लाईव्ह भन्नाट आहे आपला, तुम्ही कल्पना पण केली नसेल असा लाईव्ह आहे तो साड्यांचा. त्यामुळं प्लीज ज्यांच्या अजून नावं राहिलेत, मी स्टेटसला आत्ता नावं घेते थोड्या वेळानं, की त्यांनी त्यांनी आपले नंबर मला पटपट पटपट द्या म्हणून. त्यातनं कुणाच्या लक्षात येत असेल आपण राहिलो आहे अजून तर नंबरवरती द्या मला, म्हणजे हे काम माझं पूर्णपणे संपेल. तर आज मंगळवार असतो, लाईट जाती म्हणूनच मी व्हिडिओ पण लवकर करते. तर आज काही लाईव्ह होणार नाही कारण लाईट जाणारच जाणार आहे. ती अगदी नाही ना गेली तर बरोबर 2:30ला जाईल. त्याच्यामुळं मी काही मंगळवारचा दिवस हा ठेवतच नाही त्यांच्यासाठी, लाईव्हसाठी. तर आपण यावेळी बुधवार गुरुवार लाईव्ह घेऊया किंवा बघू बुधवारी, उद्याचा लाईव्ह तर आपला पक्का आहे, 2:30 वाजता आपण लाईव्ह घेऊया. पण गुरुवारचा शुक्रवारी घ्यायचा का काय करायचं हे आपण ठरवूया. बरं, या ह्याच्यावर ज्या ऑफर आपल्याला मी देत आहे त्या तुम्हाला कशा वाटत आहेत त्याबद्दल पण सांगा. हां, माझ्याकडनं तुम्हाला मिळायला थोडासा उशीर होणार आहे ही फक्त गोष्ट लक्षात ठेवत जा. तेवढं एकच माझ्याकडं हे आहे, कमजोर आहे मी त्या बाबतीत की तुम्हाला लगेच 2 दिवसात वगैरे पाठवू शकत नाही. पण मी अथक परिश्रम करत असते की तुमच्यापर्यंत ते सगळं कसं लवकर पोचेल यासाठी. तर ज्या माझ्याकडनं चुका होत असतील त्यासाठी माफी करा मला. पण तरीसुद्धा वरती दिलेल्या नंबरवर तुम्हाला कशाची चौकशी करायची असेल, ऑफरचे लाभ घ्यायचे असतील, घेऊन झाले असतील आणि मी ज्या दिवशी ऑफर काढते त्याच दिवशी माझा टेटस जोपर्यंत असतो तोपर्यंतच पैसे पे करायचे. त्याच्यानंतर त्याला जे ओरिजिनल दर आहेत तेच लागू होतात हे लक्षात ठेवा. म्हणजे त्याच्यावरनं परत वाद होणार नाहीत की काय होतं किंवा काय नाही. हे या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवा. म्हणजे सगळेजण तुम्ही ऑफरचा पण लाभ घेऊ शकाल, लाईव्हचा पण लाभ घेऊ शकाल. पण प्लीज ज्यांच्या साड्या राहिल्या आहेत त्यांनी आजही करा, म्हणजे नवीन मला लॉट काढायला सुरुवात करता येईल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.